छावा छत्रपती संभाजी महाराजांचं वर्णन काय वर्णावं? एक असे एकमेवाद्वितीय राजे जे पराक्रम, विद्वत्ता आणि त्याग या तीनही गुणांचे मूर्तिमंत उदाहरण. त्यांचं शौर्य, त्यांची धर्मनिष्ठा आणि बलिदान हे भारतीय इतिहासातलं सगळ्यात प्रेरणादायी अध्यायांपैकी एक. देव, धर्म, देश आणि भाषा यासाठी आयुष्याचं बलिदान देणारे, जगातलं सगळ्यात पहिलं बुलेट प्रूफ जॅकेट युद्धभूमीवरील गरज लक्षात घेऊन एका महिन्यात तयार करून घेणारे, आपले आरमार सुसज्ज करण्यासाठी परकीय तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित लोकांना आमंत्रित करणारे, जगातला पहिला तरंगता तोफखाना तयार करणारे, जंजिरा जिंकण्यासाठी उसळत्या सागरामध्ये 800 मीटरचा सेतू तयार करणारे, आदिलशाही कुतुबशाही एकजूट करून त्यांना हिंदवी स्वराज्याच्या टाचेखाली ठेवणारे, सिद्धी, पोर्तुगीज, इंग्रज अशा या विदेशी आक्रमणांना त्यांच्या बिळात कोंडून त्याच वेळी मोगलांचा कर्दनकाळ ठरलेले छावा छत्रपती शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज. छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज वयाच्या 14व्या वर्षी युद्धात सहभागी होणारे, आपल्या तलवारीच्या जोरावर मुघल, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांना ज्यांनी पराभूत केलेलं, गमिनी कावात या युद्धतंत्रात अत्यंत निपुण असे आणि अनेकदा अत्यंत अल्प अशा सैनिकासह संख्येने प्रचंड अशा शत्रूंना त्यांनी पराभूत केलं. गमिनी कावा युद्धात अत्यंत पारंगत असे, त्यांचं युद्ध नियोजन आणि गुप्तहेर यंत्रणा अतिशय मजबूत. छत्रपती संभाजी महाराज 8 भाषांमध्ये अत्यंत पारंगत होते. संस्कृत, मराठी, हिंदी, उर्दू, तेलुगू, इंग्रजी, पोर्तुगीज आणि फारसी अशा 8 भाषांवर त्यांचं कमांड होतं, त्यांचं प्रभुत्व होतं. संस्कृत आणि फारसी भाषेत त्यांनी अनेक ग्रंथांचं लेखन आणि भाषांतर केलेलं. त्यांनी बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये काव्यग्रंथ लिहिलेला आहे. हा ग्रंथ त्यांच्या काव्य प्रतिभेचं प्रतीक. असा हा छावा छत्रपती संभाजी महाराज शिवप्रभूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्याभिषेक झाल्यानंतर 15व्या दिवशी दूर मध्य प्रदेशमधील बुरहानपुरात जाऊन त्यावरती छापा घालून तेथे आक्रमण करणारे छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्याला आर्थिक संपन्न ठेवणारे, देहू ते पंढरपूर आषाढी वारीला संरक्षण देणारे, अर्थपुरवठा करणारे छत्रपती संभाजी महाराज, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी शेत पीक कर्ज योजना राबवणारे, दुष्काळग्रस्त गावांना कायमस्वरूपी पाणी पुरवठा व्हावा म्हणून डोंगर पोखरून जल नियोजन करणारे, तलाव तयार करणारे, सैन्याच्या उत्पन्नाला इतर मार्गाने हातभार लावा म्हणून चराईची सवलत कायम ठेवणारे छत्रपती संभाजी महाराज, जे स्वराज्य रक्षक देखील होते. औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेशी, म्हणजे नुसती 5 लाखाची त्याची फौज होती, त्यासोबत इतर लोक हाथी घोडे त्यांच्या लवाजमा असा 9-10 लाखाचा फौज फाटा घेऊन आलेला औरंगजेब, त्याला कडवी झुंज देणारे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी काळाच्या वेदीवर स्वधर्मासाठी स्वतःचं मस्तक देणारे, पण शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यातील एकही महत्वपूर्ण किल्ला किंवा आपल्या आरमारातील एकही जहाज न गमावणारे छत्रपती संभाजी महाराज. छावा गेली 325 वर्ष या विचारी कवी मनाच्या राज्यकर्त्याची आणि पराक्रमी सेनानीची गाथा वामपंथी इतिहासकारांनी संशयाच्या धुराड्यात गुंडाळून ठेवलेली. या कपाळकरंट्यांनी आपला प्रोपोगंडा पुढे रेटण्यासाठी त्यांच्या बदफैलीचे किस्से, त्यांच्या वसनाच्या गोष्टी इतक्या पसरवल्या की त्यात त्यांचा पराक्रम झोकावून गेलेला. आणि हे छत्रपती संभाजी महाराज जे उत्तम शासक होते, उत्तम काव्यकर्ते होते आणि तेही त्यांच्या काव्यरचना संस्कृतमधून, ते उत्तम पती होते, उत्तम पिता होते आणि सर्वोत्तम पुत्र होते. मुघलांच्या अन्यायाने भ्रष्ट झालेल्या जमिनीला स्वतःचा रक्ताचा सडा घालून पावन करणाऱ्या, पवित्र करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट पाहून ऊर अगदी भरून आलं. त्यांची मलिन प्रतिमा धुवून निघल्यासारखी वाटली. याबद्दल निर्माता, दिग्दर्शक, लेखक यांचा आभार मानणं अशक्यच आहे. किती आभार मानावं त्यांचं ते कमीच आहे. पण विकी कौशलने ज्या ज्या तन्मयतेनं, जो जीव लावून त्याने हा छावा साकारला त्याबद्दल त्याचं द्यावं तितकं धन्यवाद कमी आहे. नुसत्या डोळ्यानेच गणोजी कान्होजीला थरकाप भरणारा छावा त्यांनी उभा केलेला आहे. अनेक सीन मध्ये तर न बोलता नुसत्या डोळ्याने किंवा चेहऱ्यावरील हावभावाने अनेक डायलॉग बोलून ह्या चित्रपटात बोलून जातात. इतका जबरदस्त हा चित्रपट आणि या चित्रपटात म्हणजे इतका चांगला बनवूनही औरंगजेबाच्या जुलमाची परिकाष्ठा यामध्ये दाखवलेली नाहीये. पिंजऱ्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना टाकल्यानंतर त्यांच्या अंगाला, शरीराला भाले टोचले, भाले खुपसले, लिटरली भाले त्यांना टोचले, पूर्ण शरीराची कातडी सोलून काढली, हातपाय तोडले आणि सरते शेवटी त्यांचं मस्तक भाल्याच्या टोकार लावून त्यांनी विविध शहरांमध्ये फिरवलं. हे पाहून हे जरी दाखवलं नाही तरीही जितकं दाखवलं तितकं पाहूनही ऊर दाटून येतो. या चित्रपटाची एक विशेषता सांगू, ज्यावेळेस हा चित्रपट पाहताना एक उत्साही जेही लोक असतात हे चित्रपटात जातात, जाताना बाहेर पोस्टरवरती पोस्टर सोबत फोटोज काढतात, एकदम फ्रेश मूडमध्ये जोही हा चित्रपट पाहायला आतमध्ये जातो, ज्यावेळेस चित्रपट संपतो ओल्या डोळ्यानिशी आपले डोळे पुसत किंवा आपल्या डोळ्यातील अश्रू रुमालाने टिपत बाहेर निघतो. चित्रपटगृहाच्या बाहेर पडताना नुसते अश्रूच नाही तर काही लोकांमध्ये क्रोध देखील असतो आणि हा क्रोध मागच्या सरकारांविषयी, मागील आपल्या इतिहासकारांविषयी असतो की आम्हाला हे का शिकवलं नाही, आम्हाला हे का सांगितलं नाही, आणि उद्विग्न अशा मनाने आपल्या घराची तो वाट धरतो. हा चित्रपट पाहताना काही लोकांच्या भावना तर इतक्या उचंबळून आल्या होत्या की एका गुजरातमधल्या सुरतमधल्या एका थिएटरचा तर एकाने लिटरली पडदाच फाडून काढला. तुम्ही समजू शकता हा राग का असेल.
ह्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचायला हव्या होत्या आणि ह्या पोहोचल्याने याचं हे परिपाक आहे. हा चित्रपट यशस्वी होणं खूप गरजेचं होतं आणि हा चित्रपट यशस्वी झाला. आता आपल्याला भविष्यात अनेक अशाच विषयांवरती चित्रपट पाहायला मिळतील. आशा आहे आपल्याला भविष्यात जिन्ना आणि सोहरावर्दी यांनी मिळून केलेल्या डायरेक्ट ऍक्शन डेवर चित्रपट पाहायला मिळेल. केरळामध्ये झालेल्या मालाबार हिल येथील मोपला नरसंहार यावरती किंवा मोपला दंग्यावरती चित्रपट पाहायला मिळतील. टिपू सुलतानने केलेल्या नरसंहारावर देखील आपल्याला चित्रपट पाहायला मिळेल. येणाऱ्या काळात आपल्याला पंजाबमध्ये झालेला नरसंहार यावरती देखील चित्रपट पाहायला मिळेल. बाबर, औरंगजेब, अकबर यांनी केलेल्या खऱ्या कृत्यावर, यांच्या खऱ्या नरसंहारावरती देखील आपल्याला चित्रपट पाहायला मिळतील. या चित्रपटाच्या सुपरहिट झाल्यामुळे एक परिवर्तनाची नवीन नदी वाहू लागेल. या प्रकारचे आणि असे इतिहास सांगणारे, खरा इतिहास सांगणारे चित्रपट तयार होतील आणि हे होणं देखील खूप गरजेचं आहे. कारण बॉलिवूडने, हिंदी चित्रपटाने 80च्या दशकामध्ये जे भाईचारा नावाचं, भाई एका समाजाला आणि चारा दुसऱ्या समाजाला बनवून जे सर्व धर्म समभावाचं एक ढोंगीपणाचं, एका सनातन धर्माला कमी लेखून इतर धर्मांना श्रेष्ठ माणुसकीच्या दृष्टीने माणुसकीचा कल असणार आणि सनातन म्हणजे अनुकूल असा जो परसेप्शन तयार केलेला आहे त्यावरती कुठेतरी लगाम लागण्याची गरज होती. ज्या पद्धतीने बॉलिवूडने सनातन धर्मियांना त्या धर्मापासून दूर नेण्याचं काम चित्रपटसृष्टीने केलेलं आहे, त्याचप्रमाणे या नवीन पिढीला धर्माच्या जवळ आणण्याचं काम देखील हीच रुपेरी चित्रपटसृष्टी करेल अशी मला आशा वाटते. तरीही काही गोष्टींची खंत आहे, जसं ज्या प्रकारची ओपनिंग सलमान, शाहरुख यांच्या चित्रपटांना, चिल्लर अशा चित्रपटांना मिळते अशी ओपनिंग नव्हती. चित्रपटाने कमाईच्या बाबतीत अजूनही जो रेकॉर्ड करायला पाहिजे असता तो अजूनही नाही. आपणच बोलताना बोलतो की या चित्रपटाची लोकांना माहिती व्हायला पाहिजे, या चित्रपटाबद्दल लोकांनी बोललं पाहिजे, पण किती लोकांना आपण रेकमेंड केला, किती लोकांना या विषयावर आपण सांगतो, अतिशय कमी. आणि हा आपल्या लोकांचा प्रॉब्लेमच आहे की आपण अशा विषयांवर लिबरल, चार लोकांमध्ये ज्यावेळेस आपण जाऊ तर आपण लिबरल बनण्याचा प्रयत्न करतो आणि ते आपल्यासाठीच धोकादायक आहे. अजूनही असा मोठा वर्ग आहे ज्याने हा चित्रपट अजूनही पाहिला नाही. त्यामुळे अजूनही ज्यांनी पाहिला नसेल तर हा चित्रपट पहा. आपल्या घरातील लहान मोठ्यांना सगळ्यांना न्या, त्यांनाही कळू द्या छत्रपती संभाजी महाराज काय होते. त्यांनी स्वधर्मासाठी, देशासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी परमोच्च बलिदान दिलं आणि त्यांच्या बलिदानामुळे आज आपण मोठ्या मानाने डोक्यावर टिळा लावून आणि बाहेर निघू शकतो.
छावा हा फक्त एक चित्रपटच नाही, तर हा एक इतिहासाचा पार्ट आहे. असा इतिहास जो छत्रपती संभाजी महाराजांशी रिलेटेड आहे. त्यांनी स्वधर्मासाठी काय केलं हे प्रत्येकाला माहीत पडलं पाहिजे. 2 दिवसांच्या प्रेमाखातीर आपल्या धर्माला सोडणाऱ्या, आईवडिलांना सोडणाऱ्या, धर्मांतर करणाऱ्या प्रत्येकाने हे पाहिलं पाहिजे की धर्म काय असतो, स्वधर्म काय असतो. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच पहा. वारंवार सांगतो, पण पहा. आपल्या घरातील लहान मोठ्यांना सर्वांना दाखवा. हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचं बटन आठवणीने दाबा. छावा जर आपण बघितला असेल तर आपलं या चित्रपटाविषयी काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या कमेंट सेक्शनवरती मी प्रत्येक कमेंट वाचतोच वाचतो. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम. जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.